सणासुदीचे दिवस चालू असले की घरी नेहमीच गोडाधोडाचे पदार्थ बनत असतात, तळणीचे पदार्थ बनवत असतात आणि ते सगळं बघून आपल्याला खाऊन कंटाळा आलेला असतो आणि मन आपलं शेवटी जातं ते साधं असं भाजी भाकरीवरती. तोंडाची चव वाढवणारी, पोट भरणारं, साधे, कमी तेलातले आणि एकदम हेल्दी अशी आपण रोजच्या जेवणातली थाळी बघतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता करडईची भाजी आपण पातळ हाटीव भाजी करून घेणार आहे. त्यासाठी इथे करडई मी घेतलेली. करडईची फक्त पानं घ्यायचे, मीठ घालून करडई चांगली 2-4 पाण्याने धुवून घ्यायची. कुकरच्या डब्यामध्ये भाजी मी इथे घालून घेतलेली, चिरली वगैरे अजिबात काहीच नाही. आपण कुकरला डायरेक्ट शिजवून घेणार आहे. अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे पहिले तासभर भिजत घालायचे. एखाद्या वाटीमध्ये घेऊन भाजीच्या वरती असे ठेवायचं, म्हणजे तेच भाजीबरोबर सुद्धा चण्याची डाळ आणि शेंगदाणे शिजून होतात. ते भाजी शिजायला लावलेले. कडू कारल्याची भाजी बनवून घेतोय. तोंडाची चव नसली तरी कारल्याची भाजी जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर तोंडाची चव नक्कीच तुमच्या वाढेल. कारल्याच्या अशा पातळ चकल्या करून घ्यायच्या. पहिली कारली धुवून घ्यायची. चकल्या झाल्या की त्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा लिंबू आपल्याला पिळून घालायचा. हे सगळं कारल्याच्या चकल्यांना चोळून घ्यायचं आणि साधारणतः 15 ते 20 मिनटं झाकून कारलं आपल्याला मुरायला ठेवायचं. त्यामुळे काय होतं, कारल्यातलं जे कडवटपणा असतो तो पाण्यावाटे सुटून येतो. तोपर्यंत इथे आपण मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे भाजीसाठी. आलं घेतलेले, धने, जिरे, बडीशेप, हिरव्या मिरच्या घेतलेल्या. आता इथे मीठ किंवा लसूण मी इथे वापरलेला नाही. मिक्सरला पाणी न घालता आपल्याला या ठेचा वाटून घ्यायचा. इथे बघू शकताय असं बारीक पेस्ट नाही केलेली आपण, पण व्यवस्थित वाटला गेलेला आहे. झालं आपला ठेचा वाटून. भाजी पण आपली अगदी 3 शिट्ट्या खूप झाल्या भाजीला. 3-4 शिट्ट्यामध्ये डाळ, शेंगदाणे, भाजी व्यवस्थित शिजली जाते. आता इथे शिजलेली भाजी एक ताट घ्यायचं आणि ताटामध्ये भाजी अगदी 5 मिनिटात हवेवरती, किचनच्या जवळ जर खिडकी असेल तर खिडकी समोर जरी ठेवलं तरी हवेमध्ये 5 मिनिटात गार होते. भाजी गार झाली की मिक्सरला आपल्याला हिचा गरगोट करून घ्यायचा आहे. इथे आपण भाजी आणि थोडंसं पाणी, जे पाणी भाजीचं शिजलेलं आहे निघाले तेच यामध्ये घालायचं आणि 3-4 चमचे एवढं आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं, म्हणजे भाजीला घट्टपणा चांगला येतो. आणि मिक्सरला फिरवून घ्यायची. बघू शकताय छान असा गरगट जो आहे तो आपला इथे भाजीचा बनवून तयार झालेला आहे. हे झाले भाजीचा आपला गरगट बनवून. आता भाजीला फोडणीला घालण्यासाठी कांदा एक टोमॅटो आणि भरपूर ठेचून घेतलेला लसूण आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. 2-3 पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, ठेचलेला लसूण घालायचा. थोडासा तेलामध्ये परतला की कांदा घालून हलकासा कांदा आपल्याला परतून घ्यायचा, म्हणजे हलकासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये जो आपण मिरचीचा ठेचा केला आहे तो 1 चमचा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. त्या अगोदर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याने जे डाळ आपण भाजीबरोबर शिजवून घेतली तीसुद्धा घालायची, म्हणजे चांगली परतली जाते. मसाले घालून घेऊया. आता जर इथे तुम्हाला हिरवीच भाजी बनवायची असेल तर फक्त इथे तुम्ही जो आपण ठेचा बनवला तोच ठेचा भरपूर घाला, जेणेकरून भाजीला तिखटपणा येईल एवढा ठेचा तुम्ही घालू शकता. पण जर तुम्हाला मसाले घालायचे असेल तर ठेचा मात्र कमी घाला. मसाल्यांमध्ये जे नेहमीच्या भाजीला तुम्ही मसाले वापरतात तेच मसाले यामध्ये घालायचं, मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून हलवून घ्यायचं. 5-6 मिनटं झाकून चांगलं आपल्याला हे शिजवून द्यायचं आणि त्यानंतरनं गरगट करून घेतलेली भाजी आपल्याला यामध्ये घालायची. आता मसाले जरी घातले तरी भाजीला जो हिरवा कलर आहे तो तसाच राहणार आहे. भाजीचा कलर फारसा बदलत नाही, जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही. भाकरीबरोबर भाताबरोबर भाजी खाता आली पाहिजे एवढ्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालायचं. मिठाचं प्रमाण बघायचं किती लागतंय ते मीठ घालायचं आणि एक चांगली दणदणून भाजीला एक उकळी काढायची. उकळी आली दणदणून की गॅस बारीक करायचा आहे आणि 10 मिनटं कमीत कमी बारीक गॅसवरती भाजी आपल्याला चांगली शिजवून परत एकदा घ्यायची. मसाले चांगले शिजतात, कांदा टोमॅटो घातला आहे तोही चांगला शिजतोय, शेंगदाण्यात डाळीमध्ये मसाला चांगला मुरला जातो, मीठ लागतं आणि व्यवस्थित भाजी चवीला लागते. भाजी बनवून तयार झालेली आहे. इथे मी जे आपण कारल्याला मीठ, हळद, लिंबाचा रस लावून ठेवला होता, त्यानंतर ना आपल्याला कारली स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायची. तिसऱ्या पाण्यामध्ये आपल्याला कारली चांगली अशी पिळून घ्यायची. पाण्याचा एकही थेंब न घालता आपण ही कारल्याची भाजी बनवतोय, त्यामुळे कारली चांगली पिळून घ्यायची. कारली पिळून घेतली, आता आपण फोडणी देणार आहे. 2-3 पळ्या आपल्याला तेल घालायचे. आता ही भाजी बनवताना तेल तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे वापरू शकता, कमी जास्त करू शकता. जिरी मोहरी घालायची आहे, केलेला ठेचा घालायचा आहे, हळद घालायची आहे, हिंग घालायचा आहे. दुसरे जर मसाले तुम्हाला घालायचे असेल तर आपल्याला हे लगेच इथे घालायचे नाही, ते सगळ्यात शेवटी घालायचे. कढीपत्ता घालायचा आहे आणि कारल्याच्या चकल्या घालून आपल्याला चकल्या तेलामध्ये शिजवून घ्यायच्या आहे. आता इथे आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये एखाद चमचा मीठ घालायचे. आता कारल्याची भाजी थोडीशी खारट झाली ना तरी काही हरकत नाही, थोडीशी खारट झाली तर छानच ती लागते, त्यामुळे मीठ इथे तुम्ही घालू शकता थोडंसं जास्त. हलवून घेऊन आपल्याला तेलामध्येच वाफेवरती शिजून घ्यायचं. शिजल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट, गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तो घाला, एखादा मिक्स मसाला तुम्ही खडा मसाल्यांचा केला असेल तर तो घाला आणि चमच्याभर चिंच गुळाची चटणी यामध्ये आवर्जून घाला, कोथिंबीर घाला. भाजी चांगली हलवून घ्या, 2 मिनटं परत एकदा चांगली परतवून घ्या. बघू शकता छान चटपटीत अशी आपली ही कारल्याच्या चकल्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. भात तिथे मी शिजवून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणेच आपण कुकरला भात शिजवून घेतो आणि नेहमीप्रमाणे जशी आपण भाकरी बनवतो तशीच इथे मी तांदळाची आणि ज्वारीची पीठ एकत्र करून ही भाकरी बनवून घेतलेली. अशा पद्धतीने छान बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि गरमागरम थाळी बनवून.